नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्ञानराधा विषय आता पचगत होत चाललेला आहे. ज्या पद्धतीनं जालन्याहून बीड बीडला आणलं, बीडहून अजून कुठं हलवण्याचा प्रयत्न, अशा पद्धतीची सध्या समीकरणं ज्ञानराधाच्या माध्यमातून बांधली चाललेली आहेत. ज्ञानराधा ठेवीदारांसाठी तर पानसट विषय झालाच आहे, पण त्याच्यासोबत आता प्रशासनालाही या गोष्टीचे उत्तर देत देत आणि तीच प्रक्रिया रिपीट आणण्यातच प्रशासनाचाही वेळ वाया जातोय. पाहिजे ते आउटपुट हाताला लागत नाहीयेत. आजही आकडे तेच आहेत, पैसे येणारच आहेत. पैशाच्या माध्यमातून जे काही आंतरराष्ट्रीय फंड ठेवलेले आहेत त्यांची रिकव्हरी होणारच आहे. अशा पद्धतीच्या गोल गोल बातम्या नेहमीच प्रकाशित होत आहेत आणि ते बोल बोलताना सुद्धा मनाला असं वाटतंय की काय हे नेहमीच कशाला मांडावं, परंतु परिस्थिती अशी आहे की याच्यावर शासन किती निर्लज्ज आहे हे मला आज दाखवायचं आहे. जेव्हा दिल्लीतला दारू घोटाळा हा शंभर कोटीचा दारू घोटाळा म्हणून सगळ्या देशाला विठीस धरणारं हे शासन, म्हणजे विचार करा ना की केजरीवालला कशा पद्धतीनं पॉलिटिकल टूल किट बनवायचं या संदर्भातून आखलेले हे षडयंत्र, परंतु सर्वसामान्य माणसांनी काय घोडा मारलाय की आज हजारो कोटीचा, म्हणजे आदर्श बँक असेल, ज्ञानराधा असेल, साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल, मराठवाडा क्रेडिट सोसायटी माजलगाव असेल, पुन्हा मासाहेब जिजाऊ असेल, मातोश्री असेल, अशा अनेक ज्या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहेत आणि राहिलं साहिलं नगर जिल्ह्यातली ध्येय आणि शनिछत्र मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, म्हणजे एकूण छ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं जाळं बघितलं तर प्रत्येक ठिकाणी चुना लावणारीच माणसं भेटायला लागली. आणि एवढा मोठा घोटाळा असून सुद्धा या मल्टीस्टेटवर शासनाचं त्या मांजरीप्रमाणे लक्षण आहे, डोळे झाकून दूध प्यायचं. अर्थार्थी ज्या पद्धतीने यांना या यामध्ये एखादा मोठा पॉलिटिकल लीडर सापडला असता किंवा एखादा नेता सापडला असता तर ह्याच्या इज्जतीचं खोबरं वाटण्यासाठी शासनाने पाहिजे ती मदत केली असती. पण आजच्या परिस्थितीमध्ये कुठे हा उद्योजक आहे आणि या उद्योजकामुळं किंवा मानकापे हा हे सहकार क्षेत्रातला माणूस होता, तो राजकारणी नव्हता, त्यामुळं त्याच्यावर जे एक विषय मांडण्याची पद्धत आणि त्याच्या त्याच्यासोबत जे विचार करण्याची पद्धत जरा वेगळी आहे.
आज केजरीवालचा ज्या पद्धतीने ढोल पिटला चाललोय ना, ज्या पद्धतीने केजरीवालाचे म्हणजे गोव्याच्या निवडणुकीमध्ये त्याची एक कोटी शंभर कोटी खर्च झालेल्याचा जो होरापळ त्यांनी मांडलाय ना, त्यापेक्षा अधिक रक्कम ही ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीची, परंतु त्याच्यावर शासनाला काही घेणं देणं नाहीये. आजही दिल्ली दप्तरी म्हणजे जवळपास एक वर्षाचा कार्यकाल या गोष्टी बितला आहे की याच्या संदर्भातून ज्या पद्धतीचे आढावे ज्या पद्धतीचे खऱ्या खऱ्या अर्थाने सांगतो, जेव्हा एखादं जहाज बुडणार असेल ना तर सगळ्यात अगोदर उंदरांना कळतं. त्या पद्धतीनं या प्रशासनामधले उंदरं म्हणजे सहकार विभागातील ऑडिटर्स की जे या सगळ्या गोष्टीचा निरख निरखून म्हणजे गेल्या जेव्हापासून ज्ञानराधाची स्थापना असेल किंवा साईरामची स्थापना असेल किंवा इत्यमुत मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या स्थापना असतील ना, तर या सगळ्या गोष्टीचे लिकेजेस आणि याचे तोटे हे या ऑडिटर्सला चांगल्या पद्धतीने माहीत असतात. मग ह्याच्यातून परतावा करण्याची ताकद आहे का? पुन्हा आज माझ्या एका मित्राने मला एक सायटेशन पाठवलं तीन जुलै दोन हजार सतराचं की केंद्रीय मंत्रालयाने ह्याच्यावर एक नोटिफिकेशन काढलेलं आहे की या संदर्भातली रक्कम तुम्ही तुमच्या रिस्कवर ठेवा. म्हणजे तुम्ही शासन म्हणजे ठेवीदारांना जनतेला का येड्यात काढतायत का की तुम्हाला ह्या लोकांची कसलीही भूमिका नाहीये? मग लोकशाहीच्या संदर्भातून निवडणुका लढून त्यापेक्षा सर्व हुकुमशाही निर्माण करा ना, पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीचे ध्येय धोरण आखा आणि तुमच्या पद्धतीनं ती रजाकारी पद्धत चालू द्या. आज सर्वसामान्य माणूस जो विठीस धरण्यात आलेला आहे, ज्याने आपल्या आयुष्याची कमाई, आयुष्याचा रक्ताची गाडी कमाई या मल्टीस्टेटमध्ये ठेवलेली आहे आणि त्या लोकांसाठी तुम्ही निस्त आश्वासनाच्या खैराती वाटतायत आणि या खैराती सुद्धा आजही कशाच पद्धतीनं फळ फळाला येत नाहीये. प्रत्येक ठिकाणी फक्त सावळा गोंधळ. आणि जर एखादी एखादी गोष्ट असेल तर याबद्दल याबद्दल डीसीसी बँकेचं उदाहरण घेतलं तर डीसीसी बँकेला कशा पद्धतीनं उठाव घेण्यात आला, सगळे राजकीय पक्ष जागा झाले, एकमेकावर पत्रकार परिषदा घेऊन चिखलफेक करू लागले, एकमेकाला अडकवण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा या गोष्टीचा या गोष्टीची जाणीव कशा पद्धतीने जागी झाली होती. पण हीच वेळ जर ज्ञानराधावर आलेली आहे, हीच वेळ साईरामवर आलेली आहे, हीच वेळ सर्वसामान्य ठेवीदारांच्या पैशावर आलेली आहे ना, तर हे लोक बिनधास्त अंथरून घेऊन पांघरून घेत घेऊन झोपलेले आहेत. त्यामुळं सर्वसामान्य माणसाची चिंता आहे का तुम्हाला? आणि हे लोकशाही सर्वसामान्य माणसासाठी आहे का विशिष्ट लोकांसाठी आहे? आज कुठ्यांच्या बाबतीत ज्या काही गोष्टी कानावर पडतायत ना, तर जेलमध्ये त्यांना कॅन्टीनचं जेवण जेवायला मिळतंय. कैद्याचं जीवन हे त्यांना मान्य नाहीये, मग ते पैसे भरून त्या कॅन्टीनमध्ये जेवतायत अशी बातमी आता बाजारपेठेत पसरू लागलेली.
कुटेंना आजही जर कोर्टात गेल्यानंतर म्हणजे सरकारी वकिलांच्या दालनात जेव्हा हजर केला जातं तेव्हा तिथं बसायला त्यांना खुर्च्या दिल्या जातात. मग हे एवढे लाड चोचले कशासाठी? हे सगळे लोक चोचले फक्त तुम्ही सर्वसामान्य माणसाला चुना लावलाय, सर्वसामान्य माणसाला लुटलंय, सर्वसामान्य माणसाच्या घरादारावर पाणी फिरवलंय, याचे तुम्ही त्यांना बक्षिसं देतायत का? आणि खऱ्या अर्थानं जर खरंच कळवळा असेल ना तर हा विषय आता फक्त टाइमपास म्हणून घेऊ नका. लोक हे जागरूक आहेत, लोक हा विषय विसरणार नाहीत. लोकांची जी तळमळ आहे ती स्वतःच्या पोटातलं गेलेलं आहे, जे लोकांनी आपला पाठ घालवलेला आहे आणि हा पाठ घालवल्यामुळं लोक आता शांत बसणार नाहीत. जर या राजकारण्यांची किंवा या शासनाच्या किंवा या परिस्थितींनी हे निवडू पाहत असतील ना, ती ही परिस्थिती निवडणार नाही. ही आग पहिल्यांदा जितकी धगधगत होती ती शेवटपर्यंत सुद्धा तेवढी धगधगणार आहे, कारण की स्वतःच्या मिळवलेल्या एक एक रुपयाचा हिशोब या लोकांना घ्यायचा आहे कुठेकडून. त्यामुळं या गोष्टीत विनाकारण वेळ वाया घालून स्वतः लोकांची फजिती करू नका आणि स्वतःचीही फजिती करून घेऊ नका. विधानसभा निवडणूक लागतायत, लोकसभेला प्रसाद मिळालाय, विधानसभेला जर तुम्हाला प्रसाद मिळवायचा नसेल तर खऱ्या अर्थाने या मल्टीस्टेटचा खरा प्रश्न निकाली काढा आणि लवकरात लवकर सर्वसामान्य माणसाच्या ठेवी कशा पद्धतीने परत करता येईल हे याचं पुण्य कमवून विधानसभा सुरक्षित पद्धतीने लढवा, एवढीच आशा बाळगतो. नमस्कार.